नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी आमच्या चविष्ट भोजनवर मी स्वागत करते. आज या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आमची पुरणपोळी कशी एकदम मस्त गुबगुबीत टम अशी फुगलेली आहे. जर तुमची अशी फुगत नसेल तर त्यासाठी मी काही टिप्स सांगणार आहे आणि तसेच या पुरणपोळीमध्ये जास्त पुरण खपण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत किंवा टिप्स आहेत ते तुम्ही नक्की ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की या पोळीमध्ये तुम्हाला कसं पुरण भरायचं आहे, त्याच्यामुळे ते बाहेर येणार नाही आणि पोळी फाटणार नाही. चला तर आपण आता तयारीला लागू. यासाठी आपल्याला सुरुवातीला कणिक अर्धा तास अगोदर भिजत ठेवायची आहे. ते आम्ही अगोदरच भिजवली होती. ह्या व्हिडिओत मी फक्त जास्त पुरण कसं आतमध्ये आपल्याला भरायचं आहे जेणेकरून आपली पोळी फाटणार नाही त्यासाठी काही टिप्स सांगणार आहेत. बघा, आपल्याला एक असा उंडा करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मधी पुरण भरायचं आहे आणि हलक्याशा हाताने आपल्याला दाबायचं आहे. आता आपण पुरणपोळी लाटायला घेऊया. पुरणपोळी लाटताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मधी जे आहे ना जास्त दाब पडू द्यायचा नाही. ज्या साईडच्या कडा आहेत ना त्या जास्त आपल्याला लाटायच्या आहेत. साईडच्या कडा लाटल्यामुळे काय होतं, मधी जास्त दाब पडत नाही आणि मधून पोळी आहे ती फाटत नाही. तुम्ही बघू शकता किती गोल गरगरीत अशी आपली पोळी बनवून तयार झाली आहे का नाही. आणि काय करायचं आहे, आपण ज्यावेळेस पुरण आहे ते चाळणीतून आपण ज्यावेळेस काढून घेतो त्यामध्ये जास्त आपल्याला गूळ टाकायचा नाही. जास्त गूळ टाकला तर काय होतं तर आपल्या पोळ्या फाटतात. म्हणजे आपण जेवढी एक वाटी जर डाळ घेतली असेल ना तर पाऊण वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. जर तुम्ही एक वाटीला एक वाटी पुरण घेतले तर काय होतं, जास्त गूळ जर गोड असेल तर पोळी फाटते. आता ही पोळी जेवढ्या कडनी साईडनं लाटता येईल ना अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त गोल गरगरीत अशी पुरणपोळी आमची बनवून झालेली आहे. आणि आता आपण ती तव्यावरती टाकणार आहेत. आणि जर तुमची पोळी जर फाटत असेल तर एक महत्त्वाची टिप्स म्हणजे इथं तवा जो आहे तो पुरणपोळीसाठी असा जाड लागतो. जर तुम्ही लोखंडाच्या तव्यावर जर पुरणपोळी केली तर काय होतं, लोखंडाचा तवा पटकन गरम होतो आणि त्याच्यामुळे पोळी जी आहे ती पटकन त्या तव्याला चिटकते. यासाठी मी हा जर्मलचा तवा वापरलेला आहे. हा तवा जाड आहे आणि ज्यावेळेस आपण पोळी पलटी करणार आहे ना ती पोळी पूर्ण पचल्याशिवाय उलटी करायची नाही. त्यानंतर उलटं करायचं आणि त्याला हलक्याशा हाताने आपल्याला काय करायचं आहे, त्याला तेल लावायचं आहे. आता आपण तेल लावून घेऊया.
तेल लावलं की पोळी आहे ती व्यवस्थित आणि इथे जास्त तेलाचा वापर करायचा आहे. तुम्ही बघू शकता की कशी मस्त अशी तेलाचा वापर केल्यावर कशी टम्म अशी पोळी फुगते आणि खूप खमंग असा पोळीचा वास सुटलेला आहे. आता दुसरी पण मी तुम्हाला दाखवते कशी टम्म अशी आमची पुरणपोळी फुगलेली आहे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, पुरणपोळी करताना जर तुमचं पुरण बाहेर येत असेल तर तवा पण पातळ असू शकतो, नाहीतर मग जे आपण आतलं जे सारण आहे ते जास्त गोड जर असेल तर आपली पुरणपोळी फाटते. त्यासाठी सामान पण आपल्याला मेजरमेंट व्यवस्थित टाकायचं आहे. इथे मी ही पोळी करताना एक वाटी हरभऱ्याची डाळ होती, त्याला पाऊण वाटी गूळ असं प्रमाण ठेवलेलं आहे. जर तुम्हाला आमच्याप्रमाणे पुरणपोळी जर करायची असेल तर तुम्ही एक वाटीला पाऊण वाटी असं गुळाचं प्रमाण ठेवा आणि तुमची पोळी अशी गोल गुबगुबीत फुगत नसेल तर तुम्ही इथे जाड बुडाचा तवा वापरा, म्हणजे तुमची पण अशी मस्त अशी पोळी फुगेल आणि फुटणार नाही, एकदम मऊ लुसलुशीत होईल. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? आमचा व्हिडिओ जर आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.